तुमची धडपड सुरू ठेवण्यासाठी आणि तुमच्या कुठल्याही कामात सातत्य टिकून राहावं यासाठी एकच गोष्ट पुरेशी असते आणि ती गोष्ट म्हणजे हा विचार की माझ्या आयुष्यात आत्ता जे काही सुरू आहे, जी परिस्थिती आहे ती मला बदलायची आहे. आणि हा एक विचार जर तुमच्या डोक्यात येत असेल तर तो एक विचार तुम्हाला अविरतपणे कार्यरत राहण्यासाठी मदत करतो. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज काहीतरी वेगळ्या विषयावर बोलणार आहे. जी चूक ऑलमोस्ट सगळे वॉरियर्स करत आहेत, ऑलमोस्ट सगळे विद्यार्थी करत आहेत आणि ज्याच्यामुळे त्यांचा रिझल्ट येत नाही आहे त्या चुकीबद्दल बोलणार आहे. आणि अशी कुठली गोष्ट आहे की जी तुम्ही आजच थांबवायला पाहिजे आणि आजच बदलायला पाहिजे. फक्त एका प्रश्नाचं उत्तर सुरुवातीलाच द्या. समजा तुम्ही एका अशा व्यक्तीबरोबर आहात जी व्यक्ती ॲथलीट आहे किंवा कुठल्या तरी क्षेत्रात यश संपादन करण्यासाठी कायमस्वरूपी ती प्रयत्न करत असते. आता तुम्ही त्या व्यक्तीच्या सहवासात राहताय, ती व्यक्ती प्रयत्न करते, त्या व्यक्तीकडून तुम्ही सगळं काही पाहून घेताय, त्या व्यक्तीकडून तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे पाहून शिकण्याचा प्रयत्न करताय, बट ॲक्च्युली तुम्ही ती गोष्ट ट्राय नाही करत आहात. म्हणजेच समजा तुम्ही एखाद्या ॲथलीटसोबत आहात, एखाद्या रनरसोबत आहात, एखाद्या स्विमरसोबत आहात. तुम्ही पाहताय की ती व्यक्ती कुठला वर्कआउट करते, कशा पद्धतीने करते, तिच्या वर्कआउटची इंटेन्सिटी काय आहे, तिच्या वर्कआउटचं कंप्लीट स्केड्यूल काय आहे पूर्ण वीकचं. आणि तुम्हाला हे अपेक्षित आहे की याने जो वर्कआउट फॉलो केला आहे तो वर्कआउट मी फक्त पाहीन, याने जो डाएट फॉलो केलेला आहे तो डाएट मी फक्त चेक करेन, पाहीन, किंवा त्याच्यातला थोडाफार डाएट मी सुद्धा फॉलो करेन, थोडाफार वर्कआउट मी सुद्धा फॉलो करेन आणि मी याच्यासारखाच ॲथलीट किंवा याच्या एवढंच यश जे आहे ते मी मिळवून दाखवेन. तर हे शक्य आहे का? म्हणजे जर तुम्ही तितकी मेहनत नाही घेतली तर तुम्हाला ते यश मिळणार नाही. ही गोष्ट अगदी साधी सरळ आहे आणि कोणाच्याही सहज लक्षात येणारी आहे. असंच काहीसं होतंय जेव्हा तुम्ही तुमच्या परीक्षेची, जेव्हा तुम्ही तुमच्या ड्रीम पोस्टसाठीची तयारी करत आहात तेव्हा. म्हणजे जे मी पाहत आहे सध्या विद्यार्थी ज्या गोंधळामध्ये आहेत किंवा विद्यार्थीच्या गोष्टीची डिमांड करत आहेत त्याच्यावरून सगळ्यांना माहिती आहे की आत्तापर्यंत कुठल्याही एक्झामचा रिझल्ट आला, टॉपर असो किंवा फक्त पोस्ट होल्डर असू देत, कुठल्याही रँकनी क्वालिफाय झालेला स्टुडंट असू देत, तो प्रत्येक स्टुडंट तुम्हाला एक गोष्ट सांगतो म्हणजे सांगतोच की जर तुम्हाला पोस्ट मिळवायची असेल, जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल कुठल्याही एक्झाममध्ये, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे क्वेश्चन पेपर ॲनालिसिस.
पण मी पाहते की विद्यार्थ्यांना क्वेश्चन पेपर ॲनालिसिस सगळं तयार पाहिजे, आयतं पाहिजे. म्हणजे तुम्ही ॲनालिसिस करा, पास मात्र आम्हाला व्हायचं आहे. रेफरन्सेस तुम्ही शोधा, पास मात्र आम्हाला व्हायचं आहे. पुस्तकं चाळून चाळून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कुठे काय सापडतंय हे तुम्ही शोधा, पण पास आम्हाला व्हायचं आहे. प्रत्येक प्रश्नातून कुठला प्रश्न बनू शकतो, जे प्रेडिक्ट आपण करतो कुठलाही क्वेश्चन, कुठला क्वेश्चन बनू शकतो हे तुम्ही शोधा आणि सांगा, पण पास मात्र आम्हाला व्हायचं आहे. नोट्स तुम्हीच काढा, त्याही छान पद्धतीने काढा, शॉर्ट नोट्स बनवा आणि त्या आम्हाला द्या, कारण आम्हाला पास व्हायचं आहे. दुसऱ्याच्या मेहनतीवरती आपण पास होण्याचे चान्सेस खरंच किती पर्सेंट आहेत हा प्रश्न कधी तुम्हाला पडतो का? ॲनालिसिस आयतं पाहिजे. ॲनालिसिसचे बुक्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि ऑलमोस्ट प्रत्येक स्टुडंटकडे ते ॲनालिसिसचं बुक आहे. पण कुणीही हा विचार नाही करत की जोपर्यंत मी स्वतः ॲनालिसिस करणार नाही तोपर्यंत मला त्याचा तितकासा फायदा होणार नाही. ॲनालिसिसचं बुक कुठे वापरायचं आणि कसं वापरायचं याच्याबद्दल मी यापूर्वी डिस्कशन सेशन्समध्ये बोललेले आहे चॅलेंजमधल्या स्टुडंटसोबत, पण आज ते तुमच्यासोबतही बोलते. तुम्ही ज्यावेळेला एखाद्या ॲनालिसिसचं बुक घेताय आणि ज्यावेळेला तुम्ही ते फॉलो करताय, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की ॲनालिसिसचं बुक तुमच्याकडे याच्यासाठी असतं की तुम्हाला कुठल्या सब्जेक्टमधला कुठला टॉपिक इम्पॉर्टंट आहे, कुठल्या टॉपिकवरती मॅक्झिमम क्वेश्चन्स आलेले आहेत आणि कुठल्या प्रकारचे क्वेश्चन्स आलेले आहेत हे तुम्हाला समजावं. तसं तर कुठल्या प्रकारचे क्वेश्चन्स आलेत हे तुम्हाला PYQमधून तर कळतं ज्यावेळेला तुम्ही क्वेश्चन पेपर घेऊन बसतात. बट जेव्हा ॲनालिसिसचं बुक आपण घेतो त्यावेळेला आपल्याला ते टॉपिक वाईज क्वेश्चन्स मिळतात. आणि मी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 100 मीटरची रेस धावणारा जो ॲथलीट असतो किंवा त्याच्यासाठी त्याला जी मेहनत घ्यावी लागते किंवा त्याचा जो वर्कआउट असतो तो डेफिनेटली डिफरंट असतो. पण ज्याला हर्डल्स करायचे असतात, म्हणजे ज्यांना आपण अडथळ्यांची शर्यत म्हणतो, ज्यांना हर्डल्सवाली रेस धावायची असते, त्यांच्यासाठीचा वर्कआउट डेफिनेटली वेगळा असतो. जो ॲथलीट 100 मीटरची रेस अगदी म्हणजे रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने धावू शकतो तो हर्डल्स करूच शकतो असं नाही आहे, बरोबर? सेम तसंच ज्या वेळेला तुम्ही कुठल्याही सब्जेक्टचे टॉपिक घेता, टॉपिक वाईज PYQ घेता, तुम्ही ते सगळे क्वेश्चन्स म्हणजे तुमचे ऑलमोस्ट सगळे क्वेश्चन्स बरोबर येतात. मी मुख्य परीक्षेच्या वेळेला मुलांना सांगितलेलं की मुलांचं बऱ्याच जणांचं मला हे होतं की मॅम आम्ही जे क्वेश्चन बँक आहे किंवा PYQचं जे ॲनालिसिसचं बुक आहे ते घेतलंय आणि आम्ही क्वेश्चन्स सॉल्व्ह करतोय. ज्यावेळेला आम्ही मराठी किंवा इंग्लिशचा एक पर्टिक्युलर टॉपिक घेतोय आणि त्याच्यावरती आत्तापर्यंत आलेले क्वेश्चन्स जर आम्ही सॉल्व्ह केले, मे बी ते 100 असतील, 200 असतील, 300, 400 क्वेश्चन्स असतील, तर तिथे ज्या आमच्या मिस्टेक होतात त्या फार कमी होतात. ॲक्युरसी जी आहे ना ती फार जास्त आहे. म्हणजे जसं की मी एक ठराविक टॉपिक सिलेक्ट केला आणि त्याच्यावरचे मी सगळे प्रश्न सोडवले तर माझे 3-4 प्रश्न फक्त चुकतात, बाकी सगळे बरोबर येतात. पण जेव्हा मी क्वेश्चन पेपर घेत आहे, ॲक्च्युली ज्यावेळेला मी क्वेश्चन पेपर सोडवायला बसत आहे त्यावेळेला मात्र तसं होत नाही, त्यावेळेला मात्र क्वेश्चन्स चुकतात. त्याचं रिझनच हे आहे, जे मी तुम्हाला 100 मीटर आणि हर्डल्सचं जे सांगितलं ते उदाहरण इथेच लागू होतं की जर तुम्ही एकाच टॉपिकवरचे सलग क्वेश्चन सॉल्व्ह करत असाल तर ते तुम्हाला इझी वाटतात, बट जेव्हा तुम्ही एका टॉपिकमधून दुसऱ्या टॉपिकमध्ये, दुसऱ्या टॉपिकमधून तिसऱ्या टॉपिकमध्ये किंवा एका सब्जेक्टमधून दुसऱ्या सब्जेक्टमध्ये ज्यावेळेला तुम्हाला स्विच करायचं असतं त्यावेळेला मात्र तुमच्या मिस्टेक्स होतात. कारण तुम्हाला लगेच त्या दुसऱ्या टॉपिकसोबत म्हणजे तुमचा ब्रेन तितका फास्ट वर्क झाला पाहिजे की हां, मी पहिल्यांदा जर मी मूलभूत हक्काचा प्रश्न सोडवत असेल, सडनली मला आणीबाणीचा क्वेश्चन येतोय तर मला लगेच ते स्विच करता आलं पाहिजे. मी पॉलिटीचा क्वेश्चन सोडवला आहे पण माझा पॉलिटी झाला आणि लगेच माझा जॉग्रफीचा क्वेश्चन आला तर मला तो सॉल्व्ह करता आला पाहिजे. आणि याच्यासाठी क्वेश्चन पेपर सोडवणं हे जास्त इम्पॉर्टंट असतं. बरं, आता क्वेश्चन पेपर सोडवायचे आहेत याच्यातही आमचं असंच आहे की आम्हाला ज्या पद्धतीने ते ॲक्च्युली सोडवायला पाहिजेत तसे सोडवायचे नाहीत ना. आम्हाला परीक्षेच्या वातावरणाचं म्हणजे ती वातावरण निर्मिती करून सोडवायचे आहेत, आमच्या मनाने चालू आहे. आम्हाला जेव्हा वाटेल दिवसातला त्यावेळेत आम्ही बसणार आणि प्रश्नपत्रिका सोडवणार, आमच्या मर्जीने सोडवणार, आम्हाला जो कुठला पेपर सोडवावा असा वाटेल तो. ज्यावेळेला मी स्टडी करत होते ॲक्च्युली एक्झामसाठी त्यावेळेला मी एक गोष्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेली आहे की जर तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल, घरी राहून अभ्यास करत असाल किंवा अगदी तुम्ही लायब्ररीत जरी जात असाल तरीसुद्धा एक व्यक्ती मे बी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये असेल किंवा तुमच्या फॅमिलीपैकी एखादा मेंबर असेल, एक व्यक्ती जी तुमच्यासोबत स्ट्रिक्ट राहते त्या व्यक्तीला सोबत ठेवा. ज्यावेळेला तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करताय त्या व्यक्तीने बरोबर त्या टायमिंगमध्येच तुम्हाला क्वेश्चन पेपर दिला पाहिजे आणि टायमिंग संपल्यानंतर त्या व्यक्तीने तुमच्याकडून क्वेश्चन पेपर काढून घेतला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही या पद्धतीने जाता त्यावेळेला तुम्हाला डेफिनेटली त्याचा एक्झाममध्ये खूप जास्त फायदा होतो. आता मी ॲनालिसिसच्या मुद्द्याकडे परत एकदा येते. जे मी म्हटलं की स्टुडंट्सची डिमांड असते की ॲनालिसिस द्या, ते चेक करत राहतात सतत की कुठल्या मार्गदर्शकाने किंवा कुठल्या यूट्यूब चॅनलवरती, कुठल्या टेलिग्रामवरती, कुठल्या व्हॉइस चॅट सेशनमध्ये चांगलं ॲनालिसिस केलेलं आहे आणि आम्ही ते ॲनालिसिस फॉलो करू. जेव्हा तुम्ही स्वतः ॲनालिसिस करता तेव्हा ज्या गोष्टी तुम्ही शिकता त्या गोष्टी तुम्ही दुसऱ्याच्या ॲनालिसिसमधून शिकू शकत नाही. जे तुम्हाला पुस्तकामध्ये अवेलेबल असतं तेच पुस्तकातून दुसरा व्यक्ती ॲनालिसिस करणारा तुमच्यापर्यंत घेऊन येतो. पण ज्या वेळेला ते ॲनालिसिस करत असतात, म्हणजे कुठलीही व्यक्ती जेव्हा ॲनालिसिस करत असते, एखाद्या प्रश्नाचं विश्लेषण, सखोल विश्लेषण करत असते, त्यावेळेला ती व्यक्ती त्या प्रश्नासोबत बऱ्याच गोष्टींना स्पर्श करून येत असते. त्याच्यातले काही मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचतात, काही मुद्दे कदाचित त्या व्यक्तीला त्यावेळेला वाटतं की हे इतकंसं इम्पॉर्टंट नाही आहे म्हणून ते मुद्दे तुमच्यापर्यंत आलेले नसतात, पण कदाचित जो मुद्दा राहून गेला तिथे प्रश्न बनू शकतो.
ज्यावेळेला एखादी व्यक्ती स्वतः विश्लेषणाची तयारी करते किंवा स्वतः विश्लेषण एखादं करत असते एखाद्या क्वेश्चन पेपरचं, त्यावेळेला ती व्यक्ती त्या कंटेंटमधून इतक्या डीपमध्ये जाते की पुढच्या वेळेला कसा प्रश्न येऊ शकतो हे प्रेडिक्शन किंवा हे स्किल जे असतं क्वेश्चन प्रेडिक्ट करण्याचं आणि क्वेश्चन सॉल्विंगचं स्किलसुद्धा हे त्या व्यक्तीमध्ये डेव्हलप होत असतं. मी माझं उदाहरण देईन, 2022, 2023 दोन्ही वेळेला ज्या वेळेला मी 100 डेज चॅलेंज घेतलं होतं त्यावेळेला मी क्वेश्चन पेपर ॲनालिसिस घेतलेलं होतं. त्या क्वेश्चन पेपर ॲनालिसिसमध्ये म्हणजे अर्थात एक्झामचा फॉर्म मी भरला होता, बट एक्झाम देण्याची माझी मानसिक तयारी नव्हती आणि तसा कुठला माझा हेतूही नव्हता की मी एक्झाम देईन किंवा एक असताना आपण निश्चित करतो, जसं तुम्ही आत्ता धडपडत आहात तसं माझ्यासमोर कुठलंही ध्येय नव्हतं की मला ही एक्झाम क्रॅक करायची आहे. आणि त्यातच 2022च्या एक्झामच्या वेळेला तर मी फार भयानक आजारी पडले होते आणि त्यामुळे एक्झामला मी जाईन की नाही याच्याबद्दल मला माहिती नव्हतं. सो एक्झाम ओरिएंटेड असा मी कुठलाही अभ्यास केलेला नव्हता की मला एक्झाम द्यायची आहे म्हणून मी अभ्यास करत बसेन असं बिलकुल नव्हतं. बट हां, स्टुडंटसाठी जे क्वेश्चन पेपर ॲनालिसिस मी घेत होते ते ॲनालिसिस करताना फक्त काही क्वेश्चन पेपर आयोगाचे प्लस काही इतर टेस्ट सिरीजचे क्वेश्चन पेपर अशा पद्धतीने ते ॲनालिसिस मी केलेलं होतं आणि त्या ॲनालिसिसमधूनच 2022ची प्री, 2023ची प्री माझी क्रॅक झाली. इवन ज्यावेळेला मुख्य परीक्षा झाली 2022ची PSIची, त्यावेळेला सुद्धा स्टुडंटसोबत म्हणजे त्यांचं जे काही ॲनालिसिस मी घेतलं, जसं तुमच्यापैकी बऱ्याच स्टुडंटना माहिती असेल 2022च्या PSIच्या मेन्सचा रिझल्ट आल्यानंतर मी ऑलमोस्ट म्हणजे जेवढ्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट आले आपल्या त्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर केले होते. तर ते जे रिझल्ट आलेले होते त्या स्टुडंटसोबत पण म्हणजे मी त्यांची फक्त लॉची बॅच घेतली होती, बट त्याच्यासोबतच पेपर 1 पेपर 2चे सगळे क्वेश्चन पेपर आम्ही ॲनालिसिस केले होते. आणि त्या ॲनालिसिसचा फायदा मला इतका झाला की त्या ॲनालिसिसच्या जोरावरतीच माझा स्कोर म्हणजे ओपन जनरलचं जे मेरिट आहे, मुलांचं जे मेरिट आहे ते मी पार करू शकले. सो मला हा वैयक्तिक अनुभव आहे की माझे बुक्स कदाचित तितके रीड करून झालेले नाही आहेत किंवा बऱ्याचशा सब्जेक्टचे रेफरन्स बुक कदाचित मला अजून माहिती नसतील की हे रेफरन्स बुकसुद्धा या सब्जेक्टसाठी यूज केलं जातं. बट हां, क्वेश्चन पेपर ॲनालिसिसवरती अशा पद्धतीची कमांड आहे की फक्त क्वेश्चन पेपर ॲनालिसिसच्या बेसिसवरती मी एक्झाम क्रॅक करू शकते, हा कॉन्फिडन्स मला आहे. आणि सेम माझं ज्यावेळेला शिक्षक अभियोग्यता परीक्षा दिली त्यावेळेला सुद्धा तसंच झालं. म्हणजे दोन्ही वेळेला शिक्षक अभियोग्यता परीक्षेला माझा खूप चांगला स्कोर आला की माझा फर्स्ट प्रेफरन्स जो आहे ती स्कूल मला मिळते. म्हणजे यापूर्वी मिळाली होती, यावेळेला मी प्रेफरन्सेस दिले नाहीत कारण मला जॉईनिंग घ्यायची नव्हती, तर मला दुसऱ्या कोणाची जागा पण अडवायची नव्हती. बट रिझल्टच्या नावावरती एखादं कोर्स किंवा बॅच विकणं हे मला पटत नाही, त्यामुळे माझ्या रिझल्टबद्दल मी कुठेही बोलत नाही. मला स्टुडंट वारंवार विचारतात बट ते मी बोलत नाही, कारण मला असं वाटतं की ज्यावेळेला तुम्ही जॉईन करता आपलं चॅनल तर तुम्ही टीचिंगच्या बेसिसवरती करावं, ना की कुठली पोस्ट किंवा कुठला रिझल्ट माझा आला त्या बेसिसवरती करू नये.
हे सगळं सांगण्याचं रिझन एवढंच आहे की स्टुडंट्सना सगळ्या गोष्टी आयत्या हव्यात. म्हणजे ॲनालिसिस तुम्हीच द्या, नोट्स तुम्हीच द्या, सगळ्या गोष्टी तुम्हाला आयत्या पाहिजेत. मग तुम्ही काय करताय? तुम्ही जे पुस्तकातून रीड करताय तेच तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय किंवा तेच तुम्ही दुसऱ्याच्या ॲनालिसिसमधून घेताय किंवा तेच तुम्ही दुसऱ्याच्या नोट्समधून घेताय. पण ज्यावेळेला ॲक्च्युली क्वेश्चन पेपर किंवा ज्यावेळेला ॲक्च्युली एक्झामची वेळ येते त्यावेळेला तुमच्या सिली मिस्टेक्स ज्या होत आहेत त्या सिली मिस्टेक्स तुम्ही कशा दूर करणार, त्या सिली मिस्टेक्समधून तुम्ही बाहेर कसे पडणार? जर तुम्ही दुसऱ्याच्या ॲनालिसिसवरती स्वतःचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला कसं कळणार की इथे हा प्रश्न या प्रकारे विचारलाय, हा प्रश्न माझा बरोबर येतोय की चुकतोय? मला जे बोलायचं ते तुम्हाला समजत असेल अशी आशा आहे की मला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे. जर तुम्हाला कुठलाही टॉपर किंवा कुठलाही पोस्ट होल्डर, कुठलाही असा स्टुडंट ज्याने एक्झाम क्रॅक केली तो जर सांगत असेल की प्रश्नपत्रिका विश्लेषण महत्त्वाचं आहे, तर त्याचा अर्थ असा होतो की प्रश्नपत्रिका विश्लेषण तुम्ही स्वतः करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. डेफिनेटली सुरुवातीला वेळ लागतो, बऱ्याचदा आपल्याला कळत नाही की एक्झॅक्टली कसं करायचं. ॲनालिसिसच्या बुकचं म्हणाल तर मी स्टुडंटना खूप वेळा सांगते, ज्यावेळेला मला स्टुडंट विचारतात की मॅम हे रेफरन्स बुक, ॲनालिसिसचं बुक मी वापरू का? तुम्ही वापरा, डेफिनेटली वापरा, पण कुठे वापरा? एखादा प्रश्न असा आहे ज्याचा रेफरन्स तुमच्या बुकमध्ये नाही आहे, तुम्हाला त्याचं उत्तर तुमच्या बुकमध्ये नाही सापडत आहे किंवा त्याच्याबद्दलची इतर माहिती तुम्हाला नाही सापडत आहे तुमच्या रेफरन्स बुकमध्ये, then go to analysis book. तिथे जा आणि तिथे फाइंड आउट करा की याची माहिती काय आहे जी की माझ्या बुकमध्ये नाही आहे. बट तुम्ही एखादा पेपर घेताय, त्याचा ॲनालिसिस तुम्ही दुसऱ्याचा आहे असं वाचून काढताय, फक्त वाचताय आणि तुम्हाला वाटतं माझा रिझल्ट येईल, then it's difficult. खूप कठीण आहे अशा पद्धतीने रिझल्ट येणं. त्याच्यासाठी तुम्ही स्वतः ॲनालिसिसच्या बुक म्हणजे तुमचे जे रेफरन्स बुक आहेत त्याच्यातून गेला पाहिजे. त्याच्यापूर्वी तुम्ही स्वतः प्रश्नपत्रिका सोडवली पाहिजे आणि हे ज्यावेळेला तुम्ही प्रॉपर वेनी करता त्यावेळेला तुमचा रिझल्ट येतो म्हणजे येतोच. नाहीतर मग परत स्टुडंट बोलतात की मॅम मी 30 क्वेश्चन पेपर सोडवले, मी 40 क्वेश्चन पेपर सोडवले, पण माझा रिझल्ट आला नाही, मग माझ्याकडे शेवटची संधी आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट तुमच्या नापास होण्याला कारणीभूत असणारी फार मोठी गोष्ट आहे ज्याला आपण खूप लाईटली घेतो, आपल्या प्रायोरिटीजना लाईफमध्ये निश्चितच नाही आहेत. म्हणजे ज्यावेळेला स्टुडंट माझ्यासोबत कनेक्ट होतात किंवा ज्यावेळेला स्टुडंट माझ्यासोबत त्यांचे प्रॉब्लेम्स डिस्कस करतात तेव्हा एक गोष्ट सातत्याने नेहमी वारंवार आणि प्रत्येक वेळी मला जाणवलेली आहे, ती म्हणजे ज्या गोष्टी अस्तित्वात नाही आहेत किंवा ज्या गोष्टी अगदी क्षणिक आहेत किंवा ज्या गोष्टींची ॲक्च्युली लाईफमध्ये काहीच व्हॅल्यू नाही आहे त्या गोष्टींसाठी इतका जास्त स्वतःला मनस्ताप करून घ्यायचा, त्या गोष्टींसाठी इतकं स्वतःला वाहून द्यायचं आणि त्या गोष्टींमध्ये इतकं गुंतून जायचं की आपल्या लाईफचं अल्टिमेट गोल काय आहे, आपल्याला ॲक्च्युली काय अचीव करायचं आहे, हेच मुलं विसरून जातात. आणि प्रॉब्लेम्स पण असे की म्हणजे अगदी क्षुल्लक प्रॉब्लेम्स असतात, बट त्यांना ते मोठे वाटतात. अर्थात त्यांच्या ठिकाणी ते बरोबरही असतील कदाचित, कारण प्रत्येकाला आपले प्रॉब्लेम्स जे आहेत ते म्हणजे त्या पद्धतीने विचार करायला जमत नाही, प्रॉब्लेमसोबत त्या पद्धतीने म्हणजे त्या प्रॉब्लेम्सना त्या पद्धतीने टॅकल करता येत नाही, ही गोष्ट मी समजू शकते. पण कुठेतरी एका एजला आल्यानंतर आपल्याला इतकं तर कळलं पाहिजे की आपल्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट गोष्ट कुठली आहे. जर माझ्या लाईफमध्ये काय महत्त्वाचं आहे हे जर मला कळत नसेल आणि मी नको त्या एखाद्या मृगजळाच्या पाठीमागे धावत असेल तर मग मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचणं खरंच शक्य आहे का? नाही. म्हणजे लाईफमध्ये प्रत्येकाची स्वतःची एक फॅमिली आहे, एक फॅमिली लाईफ आहे आणि त्याच्यासोबत काही प्रॉब्लेम्सही येतात, बट बऱ्याचदा आपल्या भावनांवरती आपल्याला कंट्रोल करता येत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला राहतात आणि आपण फक्त आणि फक्त त्याच गोष्टीवरती फोकस करतो जी गोष्ट ॲक्च्युली क्षणिक असते, क्षणभंगूर असते. लाईफमध्ये पुढे अगदी 6 महिन्यांच्या कालावधीनंतर, एका वर्षानंतर किंवा अगदी काही तासांच्या कालावधीनंतर सुद्धा ती गोष्ट मॅटर करत नाही. पण त्याच्यासाठी आपण आपला अख्खा दिवस, कधी कधी 2-3 दिवस, कधी कधी एक आठवडा, कधी कधी एक महिना आणि कधी कधी तर वर्ष वाया घालवलेलं असतं. सो अशी कुठलीही गोष्ट जी तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर घेऊन जाते त्या गोष्टीबद्दल वेळीच सावध व्हा. एक छान प्रयोग मी करते माझ्या बाबतीत, ज्यावेळेला मला अशा कुठल्याही गोष्टीचं टेन्शन येतं, मला असं वाटतं की जर समजा एखादा प्रॉब्लेम आहे आणि तो मला आत्ता खूप सतावतोय, खूप त्रास देतोय, तर मी फक्त एक प्रश्न स्वतःला विचारते की या गोष्टीसाठी मी आत्ता रडते, अजून एका वर्षानंतर मला याच गोष्टीसाठी इतकंच दुःख झालेलं असेल का जेवढं मला आज होतंय? किंवा कदाचित 6 महिन्यांनंतर काही कालावधीचा मी विचार करते की एवढ्या दिवसांनंतर मी या गोष्टीवरती रडतच असेन का, की या गोष्टीला मी वेगळ्या पद्धतीने बघत असेन? त्याचं उत्तर जर हे असेल ना की नाही, कदाचित एक वर्षानंतर या गोष्टीचा विचार करून मी हसत असेल, म्हणजे ही गोष्ट तितकीशी इम्पॉर्टंट नाही आहे, मग त्या गोष्टीवरती मी विचार करणं थांबवण्याचा प्रयत्न करते, त्या गोष्टीला इम्पॉर्टन्स देणं मी बंद करते. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जेवढे बिझी राहाल, तुमच्या अभ्यासामध्ये असाल, तुम्हाला फक्त रीडिंग करायचं म्हटलं तर कंटाळा येणं हे स्वाभाविक आहे. आपण नाही कंटिन्युअसली 24/7 पुस्तक डोळ्यासमोर घेऊन बसतोय तर अर्थातच ती गोष्ट कंटाळवाणी आहे. बट मग काही वेळेला बुक रीड करा, काही वेळेला नोट्स काढा, काही वेळेला क्वेश्चन सॉल्व्ह करा, काही वेळेला तुमचे क्वेश्चन पेपर झाल्यानंतर त्याचा ॲनालिसिस करा, काही वेळेला व्हिडिओज पहा, या मार्गाने जा. त्यावेळेला तुम्हाला अभ्यास बोरिंगही वाटणार नाही किंवा तुम्हाला असेही वाटणार नाही की माझ्या लाईफमध्ये फक्त अभ्यास, फक्त अभ्यास, फक्त अभ्यास आहे. अभ्यासाच्या वेगवेगळ्या ज्या टेक्निक्स आहेत त्या टेक्निक्स फॉलो करण्याचा प्रयत्न करा. त्या गोष्टी कुठेतरी तुम्हाला एका योग्य रूटवरती घेऊन येतील. आणि लक्षात ठेवा, मी यापूर्वी हे हजार वेळा बोलली आहे, तुम्ही किती लाखो रुपये फी देऊन एखादा क्लास केला आहे, तुम्ही किती हाय प्रोफेशनल किंवा नावाजलेल्या व्यक्तीकडून तुम्ही कोचिंग घेताय किंवा किती मोठ्या अकॅडमीमध्ये तुम्ही कोचिंग घेताय, या गोष्टी किती मॅटर करतात हे तुमच्यावरती डिपेंड असतं.
एखाद्या स्टुडंटनी प्रत्येक विषयासाठी सेपरेट म्हणजे त्या विषयातले तज्ज्ञ लोक शोधून काढून जरी टीचर म्हणून ठेवले किंवा त्यांचे कोच म्हणून जरी सिलेक्ट केलं तरीसुद्धा जोपर्यंत ती व्यक्ती स्वतः काहीतरी करत नाही तोपर्यंत तिचे पास होण्याचे चान्सेस हे 0% असतात. तुम्ही कुठल्याही क्लासला जा, तुम्ही कुठल्याही कोचिंगमध्ये जा, तुम्ही कुठलीही टेस्ट सिरीज लावा, तुम्ही काहीही करा, पण इम्पॉर्टंट आहे की तुम्ही काय करताय, तुम्ही कोणाकडे शिकताय याच्यापेक्षा तुम्ही स्वतः काय करताय हे खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. मी असं म्हणत नाही की गायडन्स घ्यायला नाही पाहिजे किंवा गायडन्स चुकीचा. हां, आपला जर मार्ग चुकला डेफिनेटली आपल्याला त्रास होऊ शकतो, आपला जर मार्गदर्शक चुकला डेफिनेटली आपलं यश जे आहे ते थोडंसं लांबणीवरती जाऊ शकतं. त्याच्यासाठी योग्य मार्गदर्शकाची निवड करावी. बट त्याच्यासोबत ही गोष्ट पण लक्षात ठेवा की टीचिंग आणि पोस्ट मिळवणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या दोन गोष्टींना कधीच तुम्ही एकत्र करू नका. मी सचिन तेंडुलकरचं उदाहरण नेहमी देते. त्यांनी शतकांचं महाशतक केलं. तुम्ही त्यांच्या गुरूंना हा प्रश्न नाही विचारू शकत की तुम्ही का शतकांचं महाशतक केलं नाही, बरोबर आहे? हा थोडासा विचार करा. उसेन बोल्ट तुम्ही पाहिलं असेल की जगातला सगळ्यात वेगवान धावपटू आहे. तुम्ही त्याच्या कोचला नाही म्हणू शकत की तुम्ही किती रेकॉर्ड ब्रेक केले, कारण टीचिंग, मार्गदर्शन ही एक वेगळी गोष्ट आहे आणि पोस्ट मिळवणं, ते अचीव करणं ही एक वेगळी गोष्ट आहे. प्रत्येक पोस्ट होल्डर शिकवू शकतोच असं नाही. आणि आजकाल सर्रास हे होत आहे की कुठल्याही परीक्षेचा रिझल्ट आला किंवा कोणीही एखादी परीक्षा पास झालं की ते मार्गदर्शन करायला सुरुवात करतात. अर्थात त्यांचं मार्गदर्शन तुमच्यासाठी महत्त्वाचं असतं, पण ते कुठे महत्त्वाचं असतं की आपली तयारी करताना आपलं कुठे चुकतंय का, याच्यासाठी ते महत्त्वाचं असतं. तुम्हाला जे शिक्षक हिस्ट्री शिकवतात, जे शिक्षक तुम्हाला जॉग्रफी शिकवतात, जे शिक्षक तुम्हाला पॉलिटी शिकवतात, जे तुम्हाला मॅथ्स रिझनिंग शिकवतात, सायन्स, इकॉनॉमिक्स हे सब्जेक्ट शिकवणारे जे टीचर्स आहेत ते टीचर्स कदाचित पास झालेले नसतील कुठली एक्झाम, बट त्यांची त्यांच्या सब्जेक्टवरती कमांड आहे आणि त्या सब्जेक्टचा कंटेंट तुमच्यापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने येतो. That is important. ठीक आहे. आणि मग माझ्या बाबतीत खूप स्टुडंट मला सांगतात की मॅम, कोणीतरी असं म्हणत होतं की एक मुलगी सगळे विषय कसे काय शिकवू शकते, पॉसिबलच नाही आहे आणि ती काय शिकवत असणार एवढ्या कमी फीमध्ये वगैरे असं बोलतात. बट मी खूप दिवस वाट पाहत होते माझ्या 2022च्या मुलांच्या रिझल्टचा. फक्त शिकवले नाही तर त्याच्यातून मुलांचे रिझल्ट पण आले. सो फक्त एक योग्य दिशा आपल्याला सापडली ना आणि आपण भरकटू नये, आपण कुठे डिस्ट्रॅक्ट होतोय हे आपल्याला कळलं ना की इथे आहे असं काहीतरी की जिथे आपण डिस्ट्रॅक्ट होऊ शकतो, ती धोक्याची घंटा आपल्याला लगेच जर ऐकायला आली आणि आपण जर तिथे स्वतःला सावरलं तर आपण आपल्याला जिथंपर्यंत पोहोचायचं तिथंपर्यंत पोहोचतो. फक्त त्यावेळेला आपण भानावरती असणं गरजेचं असतं आणि कुठेतरी तोच प्रयत्न मी माझ्या लेक्चर्समधून करते. दुसरा मुद्दा, खूप स्टुडंट असे आहेत ज्यांना बोलायचं असतं माझ्यासोबत आणि हां, जर काही जेन्युन प्रॉब्लेम असेल, खरंच तो तितका इम्पॉर्टंट असेल की बोलणं गरजेचं आहे, तर डेफिनेटली मी त्यांच्यासोबत कॉलवरती बोलते. बट फक्त एवढंच की मॅम, मला काही करून पास व्हायचं आणि त्याच्यासाठी तुमच्याशी बोलायचं. माझ्याशी बोलून तुम्ही पास नाही होणार आहात. तुम्हाला त्याच्यासाठी प्रॉपर एक प्लॅन फॉलो करावा लागेल, तुम्हाला त्याच्यासाठी प्रॉपर मेहनत घ्यावी लागेल, तुम्हाला गायडन्सची गरज आहे. डेफिनेटली तुम्हाला असं वाटत असेल की तो गायडन्स मिळावा, बट मी व्हिडिओच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामवरती आपला स्टडी प्लॅनच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येते. फक्त तुम्ही माझ्याशी एकदा फोनवरती बोललात तर तुम्ही पास व्हाल असं काही मॅजिक वगैरे होत नसतं, ठीक आहे. तुम्ही मेहनत घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही स्वतः थोडीशी हालचाल करणं, रिसोर्सेस शोधणं हे गरजेचं असतं. आणि आपल्याला बऱ्याच जणांना हेच कन्फर्म नसतं की मला करायचं आहे काय. आपण असे पळत असतो सैरावैरा, जिकडे वाट दिसेल तिकडे, आणि शेवटी आपण नाही पोहोचलो की आपण म्हणतो की असं कसं काय झालं. तर पहिल्यांदा जे मी सुरुवातीला सांगितलं की प्रायोरिटीज ठरवा आणि तुम्हाला यश मिळवायचं आहे, मेहनत तुम्हाला घ्यावी लागणार आहे, या गोष्टीची मानसिक तयारी ठेवा. जे स्वतः ॲनालिसिस करतात त्यांना त्यांचं क्वेश्चन सॉल्विंग स्किल पण डेव्हलप होतं, त्यांना क्वेश्चन प्रिडिक्शन पण चांगलं जमतं. आणि जसं मी यापूर्वी पण सांगितलं की ज्या नोट्स किंवा जे क्वेश्चन्स माझ्या वहीमध्ये लिहिलेले असतात, जे पॉईंट्स माझ्या नोटबुकमध्ये लिहिलेले असतात, जेव्हा पण मी एक्झामला जाते मला त्या पॉईंट्समधूनच क्वेश्चन्स दिसतात क्वेश्चन पेपरमध्ये. आणि त्याचं रिझन हे आहे की क्वेश्चन पेपर ॲनालिसिस चांगल्या पद्धतीने केलेलं असतं. सो तुम्हाला जर तसं वाटत असेल की आपल्याला पण तसं जमायला पाहिजे किंवा माझ्या नोटबुकमधून क्वेश्चन मला दिसले पाहिजेत एक्झाममध्ये, तर क्वेश्चन पेपर ॲनालिसिस स्वतः करण्यावरती भर द्या. आयतं क्वेश्चन पेपर ॲनालिसिस घेऊ नका. डेफिनेटली घ्या, पण ते कुठे एक तुम्हाला गायडन्स म्हणून, एक दिशा मिळावी म्हणून त्याच्यासाठी घ्या. बट जेव्हा तुम्ही सेल्फ करता त्यावेळेला ते जास्त प्रोडक्टिव्ह असतं, जास्त इफेक्टिव्ह असतं आणि जास्त त्याचा फायदा तुम्हाला मिळतो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. सो आपण कुठे चुकतोय अभ्यास करताना ज्याच्यामुळे आपण अपयशी होऊ शकतो किंवा आपण अपयशी होत आहोत, हे तुमच्या लक्षात आलं असेल अशी आशा आहे मला. आजच्या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला काहीतरी असं मिळालं असेल जे मिळणं गरजेचं होतं एक्झामपूर्वी. सो जर ती चूक तुमच्या लक्षात आली असेल तर ती आत्ताच सुधारा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही स्वतः ॲनालिसिस करता की दुसऱ्याच्या ॲनालिसिसवरती अवलंबून आहात, पण आता इथून पुढे मात्र स्वतः ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न कराल. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट पाहते. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.